नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आत्ताच दिवाळी उत्सव आपण मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे. धनत्रयोदशीपासून भाऊबीजपर्यंत असलेल्या या 5 दिवसांच्या उत्सवात भर पडते ती कार्तिक महिन्याच्या महत्त्वाची. कार्तिक महिना तसे पाहता आपले एक आगळे वेगळे महत्त्व घेऊन आलेला आहे. या कार्तिक महिन्याच्या प्रतिपदेपासून कार्तिक अमावस्येपर्यंत आपल्या संस्कृतीने विविध उत्सव कसे करावेत याचे महत्त्व सांगितलेले आहे. कार्तिक महिन्याच्या प्रतिपदेलाच आपण 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या दिवाळी पाडवा हा उत्सव साजरा करत असतो. या पाडव्याच्या आदल्या दिवशी आपल्या घराघरामध्ये लक्ष्मीचे पूजन केले जाते. लक्ष्मीच्या पूजनासाठी सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो तो दिवस अर्थातच लक्ष्मीपूजनाचा दिवस. मात्र कुठल्याही कारणामुळे आपल्याला या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मीचे पूजन करता आले नसेल, पूजन करणे शक्य झाले नसेल किंवा कुठल्याही प्रकारची अडचण असेल, सोयर असेल, सुतक असेल आणि त्यामुळे आपले लक्ष्मीपूजन करण्याचे राहून गेले असेल तर लक्ष्मीचे पूजन कधी करावे, कसे करावे याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. मात्र त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघायला हवा, म्हणजे आपल्याला संपूर्ण माहितीचा लाभ होईल. चला तर मग जाणून घेऊया पंचमी अर्थातच लाभ पंचमी, पांडव पंचमीचे महत्त्व आणि सोबतच लक्ष्मीपूजनाचीही माहिती. मात्र त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जर लक्ष्मीपूजन करता आले नसेल तर ते कधी करावे हा प्रश्न आपोआपच समोर येतो. पांडव पंचमीच्या दिवशी आपण हे लक्ष्मीचे पूजन करू शकतो. धनत्रयोदशीपासून सुरू झालेल्या दिवाळीच्या शेवटचा दिवस अर्थातच पांडव पंचमीचा दिवस मानला जातो. हा पांडव पंचमीचा दिवस 6 नोव्हेंबर 2024ला असून या दिवशी पांडव पंचमी अर्थातच लाभ पंचमीची पूजा केली जाणार आहे. श्रीकृष्णांच्या आदेशानुसार पांडवांनी कौरवांवर विजय मिळवला तो दिवस म्हणजेच पांडव पंचमीचा दिवस. पांडव पंचमीला पांडवांचे मनोभावे पूजन केले जाते आणि त्यांच्यात असलेले गुण ग्रहण केले जातात. त्याचप्रमाणे हे गुण आपल्यामध्ये सुद्धा यावेत म्हणून हा दिवस साजरा केला जातो. युद्धामध्ये कौरवांकडून हरलेल्या पांडवांना कबूल केल्याप्रमाणे 12 वर्ष वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. कार्तिक शुक्ल पंचमीला पांडव अज्ञातवासातून प्रकट झाले. ज्याप्रमाणे आपण ऋषीपंचमी साजरी करतो त्याचप्रमाणे पांडव पंचमी देखील साजरी केली जाते. पांडवांसारखे पुत्र आपल्या घरामध्ये जन्माला यावेत आणि पांडवांचे गुण, शौर्य, वीरता आणि हार न मानण्याची शक्ती, जिद्द आपल्यासुद्धा अपत्यांमध्ये यावी यासाठी पांडवांची पूजा या दिवशी भक्तिभावाने केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी कृष्णाचा नामजपही केला जातो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा यथाशक्ती जप या दिवशी केला जातो. या दिवशी गाईच्या शेणापासून पांडव बनवून त्यांचे पूजन करतात.
पंचमीला पांडवांना या पंचमीला पांडवात असलेले गुण, त्यांच्यातील आदर्श तत्वे वातावरणात अधिक प्रमाणात ॲक्टिव्ह असतात, जागृत असतात व गाईच्या शेणात ही तत्व आकृष्ट करण्याची क्षमता मोठ्या प्रमाणात असल्याने ते आकर्षित होतात. म्हणून गाईच्या शेणाचा वापर करून पांडव बनवतात व त्यांचे पूजन करतात. पांडव पंचमीला ज्ञानपंचमी असे देखील म्हणतात. व ज्यांचे कोणाचे लक्ष्मीचे पूजन करण्याचे राहून गेले असेल, अश्विन कृष्ण अमावस्येला जे लक्ष्मीपूजन केले जाते, हे लक्ष्मीपूजन करण्याचे राहून गेले असेल तर त्यांचे लक्ष्मीपूजन या दिवशी केले जाते. त्यांनी या दिवशी लक्ष्मीपूजन करावे असं शास्त्र संमत आहे. या तिथीमुळे सुखसमृद्धीत वाढ होते आणि व्यवसायात वृद्धी होते. व्यवसायात व्यापारात वृद्धी होऊन व्यक्तीची प्रगती साधते. त्याचप्रमाणे या दिवशी महादेवांचे पूजन आणि माता लक्ष्मीचीही पूजा केल्याने सर्व अडचणी, संकटे आणि सर्व बाधांपासून मुक्तता मिळते. आता या दिवशी आपण जे भगवान शिवांचे पूजन करणार आहोत त्या पूजनासोबतच शिवलिंगावर काही वस्तू अर्पण कराव्यात, जसे की बेलपत्र, पांढरी फुलं या वस्तू अर्पण केल्याने भगवान शिवांचे आशीर्वाद त्या पूजा करणाऱ्या व्यक्तीला मिळतात. त्यासोबतच या दिवशी केलेल्या पूजनामुळे त्या व्यक्तीची प्रगती साधत असते, सौभाग्य, ऐश्वर यामध्येही वृद्धी होत असते. व्यापारी वर्ग या दिवशी वहीचे पूजन करतात. म्हणजेच बघा, लक्ष्मीपूजनाचा जो दिवस आहे तो दिवस व्यापारी वर्गासाठी अत्यंत खास असा मानला जातो. परंतु काही कारणामुळे जर या दिवशी काही गोष्टी करता आल्या नाहीत, पूजन करता आले नाही, तर पांडव पंचमीच्या दिवशी या गोष्टी आपण करू शकतो व सोबत लक्ष्मीचे पूजनही करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी कोणताही नवीन व्यवसाय सुरू केला तर तो सुद्धा एक अत्यंत शुभयोग मानला जातो. ज्यांना कोणाला दिवाळी पाडवा या दिवशी नवीन वर्ष सुरुवात होते असे वाटते व या नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच नवीन व्यवसायाची सुरुवात करायची असेल आणि कुठल्याही कारणामुळे ते जर टळून गेले असेल, राहून गेले असेल, तर या पांडव पंचमीच्या दिवशी नव्या व्यवसायाची सुरुवात तुम्ही करू शकतात. त्यामुळे तुम्हाला लाभ होतो. महाराष्ट्रामध्ये ह्या दिवस पांडव पंचमी म्हणून साजरा करतात, तर गुजरातमध्ये या दिवसाला लाभ पंचमी असे म्हणून मोठ्या थाटामाटाने साजरे केले जाते. त्याचप्रमाणे या दिवशी गणपती बाप्पा, माता लक्ष्मी यांचे देखील पूजन केले जाते. जो व्यापारी वर्ग आहे किंवा दुकानदार आहे ते सुद्धा या दिवशी लक्ष्मीचे पूजन करतात. दिवाळीपासून जी दुकानं बंद असतात ते दुकानं या पंचमीच्या दिवशी आवर्जून उघडले जातात. नवीन व्यवसायाला सुरुवात केली जाते व नवीन खातेवही देखील लिहायला सुरुवात या दिवसापासूनच करतात. म्हणजेच सर्वप्रथम सरस्वती मातेचं देखील पूजन केलं जातं आणि त्यानंतर वहीची पूजन करून सुरुवात केली जाते. गणपती पूजन, लक्ष्मीपूजन, सरस्वती पूजन यामुळे व्यक्तीला ज्ञानाची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान आटपून सूर्याला अर्घ्य देखील दिले जाते आणि यानंतर देवदेवतांची विधिवत पूजा करून व्यवसायाला सुरुवात केली जाते, ज्यामुळे संसारातील ज्या काही मनोकामना असतील त्या मनोकामना शीघ्र अतिशीघ्र पूर्ण होण्यास मदत होते आणि जीवनामध्ये सुख समृद्धीची प्राप्ती होत असते. म्हणूनच ज्या व्यक्ती लक्ष्मीचे पूजन करू शकल्या नाही तर त्यांनी या दिवशी लक्ष्मीपूजन केले तरी लक्ष्मीपूजना इतके संपूर्ण फळ या दिवसाच्या पूजनाने मिळत असते. जेवढा लाभ लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीपूजन केल्याने होतो तितकाच लाभ पांडव पंचमीच्या दिवशी लक्ष्मीचे पूजन केल्याने देखील होत असतो. अर्थातच तितकाच लाभ पांडव पंचमीच्या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा केल्याने सुद्धा होतो. या दिवशी अन्नदान, वस्त्रदान यालाही विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्याचप्रमाणे या दिवशी जी काही वही असेल, पुस्तक असेल तर या वह्या पुस्तकाचे देखील पूजन सरस्वती मातेचे पूजन स्वरूप केले जाते. त्याचप्रमाणे नवीन वहीचे पूजन करून या दिवशी खाते वही लिहायला सुरुवातही केली जाते. वहीच्या पहिल्या पानावरती मध्यभागी शुभलाभ कुंकवाने लिहून पूजन केले जाते आणि ती वही वापरासाठी सुरुवात करतात. पांडव पंचमीलाच सौभाग्य पंचमी, लाभ पंचमी असे देखील म्हटले जाते. अर्थातच भाग्याचा आणि शुभलाभाचा दिवस सुद्धा या दिवसाला मानले जाते. त्याचप्रमाणे या दिवशी पाचही पांडवांचे पृथ्वीवर अवतरण झाले असेही मानतात. माता कुंतीने याच दिवशी म्हणजे कार्तिक शुक्ल पंचमीला सर्वप्रथम यमदेव, वायुदेव, इंद्रदेव, त्यानंतर अश्विनी कुमारांचे आवाहन करून युधिष्ठिर ते नकुल सहदेवपर्यंत पाचही पांडवांचे आवाहन केले ते याच दिवशी. या दिवशी शेणापासून पाच पांडव तयार करून हळदी कुंकू अक्षता वाहून त्यांचे पूजन केले जाते. युधिष्ठिर हा धर्मनिष्ठ तर भीम हा सामर्थ्यशाली, अर्जुन हा धनुर्धारी श्रेष्ठ महान योद्धा तर नकुल हा निपुण घोडेस्वार, तसेच सहदेव तलवारबाजीमध्ये प्रवीण असे हे पाच पांडव, असे हे त्यांचे गुण आणि शौर्य. हेच गुण आणि शौर्य आपल्याही अपत्यांमध्ये यावेत म्हणून या दिवशी पांडव पंचमीची पूजा केली जाते. तीही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आधीच सांगितल्याप्रमाणे शेणाने पांडवांच्या प्रतिमा बनवून त्यांचे पूजन केले जाते. लक्ष्मीपूजन राहिले असेल तर या दिवशी लक्ष्मीपूजन अवश्य करावे.